नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा पाचवा श्लोक आणि ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत. अरे महाबाहो अर्जुना, ही माझी अपरा प्रकृती आहे. हिच्याहून भिन्न अशी जी जीवस्वरूप प्रकृती आहे, जिनं हे सर्व विश्व धारण केलं आहे, त्या माझ्या पराप्रकृतीला तू समजून घे. अपरा म्हणजे अशुद्ध, निकृष्ट आणि परा म्हणजे श्रेष्ठ, शुद्ध. इथे भगवान श्रीकृष्ण सांगतात की या आधीच्या श्लोकात सांगितलेली आणि 8 प्रकारांनी म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशा 8 प्रकारांनी भिन्न असलेली प्रकृती ही अपरा प्रकृती आहे, म्हणजेच अशुद्ध आहे, निकृष्ट आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, या आठांची जे साम्यावस्था ते माझी परम प्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीवू ऐसी. म्हणजे अरे अर्जुना, या आठांची म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार यांची जी साम्यावस्था म्हणजेच हे ज्या ठिकाणी लीन होतात ती माझी परम प्रकृती असून त्या रचनेस जीव अशी संज्ञा आहे. जे जडाते जीववी, चेतनेते चेतवी, मना करवी मानवी शोक मोहो. ती जडाला सजीव करते, चेतनेला आभासाला संज्ञान करते आणि मनाकडून शोक मोह हे मानावयास लावते. पै बुद्धीच्या अंगी जाणणे ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचे विंदाणे जगची धरिजे. म्हणजे बुद्धीचं जे जाणतेपण आहे तेही हिच्याच सहवासाचं फळ आहे आणि हिच्यापासून निर्माण होणाऱ्या अहंकाराच्या कौशल्यानं जगाचं अस्तित्व राखलं जातं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत। मित्रांनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.